तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली गोष्ट आहे सिंड्रेलाची. ही मराठी मराठीमधून सिंड्रेलाची गोष्ट. एक सिंड्रेला नावाची सुंदर सुस्वभावी मुलगी होती. तिची आई लहानपणी देवाघरी गेली होती, म्हणून ती तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. तिच्या सावत्र आईला सिंड्रेला मुळीच आवडत नसे. सिंड्रेलाला दोन सावत्र बहिणी होत्या. तिची सावत्र आई त्या दोन्ही बहिणींचेच नेहमी लाड करीत असे आणि सिंड्रेलाला मात्र खूप त्रास द्यायची. स्वयंपाक, घरातली सा साफसफाई, कपडे धुणे, भांडी घासणे असे घरातले सगळे काम सिंड्रेलाला सिंड्रेलाला करावे लागायचे. तिला कपडेसुद्धा जुनेपानेच घाला घालावे लागायचे. सिंड्रेलाची सावत्र आई आणि तिच्या सावत्र बहिणी मात्र छान नवनवीन कपडे दागिने घालून मिरवायच्या आणि म मजेत राहायच्या. आईचे बहीण आईचे बघून त्या बहिणीसुद्धा सिंड्रेलाला त्रास द्यायच्या. काम करून करून सिंड्रेला नेहमी थकलेली असायची. तिचे कपडे मळलेले असायचे, त्यामुळे बहिणी तिला खूप चिडवायच्या. स्वतः छान तयार होऊन तिला वाकुल्या दाखवायच्या. पण म्हणून सिंड्रेला त्यांच्याशी कधी वाईट वागली नाही. एक दिवस त्या राज्यातल्या राजकुमाराने एक आलिशान मेजवानी आयोजित केली. त्या मेजवानीसाठी राज्यां राज्यातले सगळे तरुण मुलींना आमंत्रण केले गेले. राजकुमार लग्नाचा झाला होता. याच मेजवानीमध्ये आलेल्या एखाद्या मुलीसोबत तो लग्न करणार होता. सिंड्रेलाच्या सावत्र आईने आपल्या दोन्ही मुलींना छान तयार केले. नवीन कपडे आणि दागिने घातले. राज्यातल्या सगळ्या तरुण मुलींना बोलावले म्हणून आता आपल्याला जायला मिळेल असे सिंड्रेला सिंड्रेलाला वाटत होते. त्यामुळे तिला मेजवानीला जायची उत्सुकता होती. सिंड्रेलाला कधी तिच्या आईने कोण कोणाकडेही मेजवानीला नेले नव्हते. तिने राजकुमार कुमारांना कधी पाहिले नव्हते. पण राजमहालात राजमहाल पाहायला मिळेल, छान जेवण मिळेल, रोजच्या कामाऐवजी थोडा बदल होईल म्हणून खुश होती. एक एर एरवी तिला घरातले उरलेले सुरलेले शिळे अन्नच खावे लाग लागायचे. सिंड्रेलाने आपल्याकडे असलेल्या जुन्या कपड्यांपैकी त्यातल्या त्यात बरे स्वच्छ दिसणारे कपडे घातले. त्याचे तिच्या सावत्र बहिणींचे तिच्याकडे लक्ष गेले. स्वतः तयार होताना त्या मुद्दाम सिंड्रेलाला खिजवायला आ आईला म्हणाली, आई, राज्यातल्या सगळ्या तरुण मुलींना बोलावलं म्हणून म्हणजे सिंड्रेलाला पण मेजवानीला जाता येईल का? तिच्या आईने तुसडेपणाने उत्तर दिले, छे, राजकुमाराने लग्नासाठी मुली बघायला म्हणून मेजवानी आयोजित केली आहे. तो काही असल्या म मळक्या कपड्यातल्या मो मोलकरणीशी लग्न कर करणार आहे का? तिचा हा अवतार पाहून तिला कोणी आतही घे घेणार नाही. काही गरज नाही सिंड्रेलाला मेजवानीला जायची. सिंड्रेला, तू आपल्या कामाकडे लक्ष दे. सिंड्रेलाला हे ऐकून खूप वाईट वाटले. तिच्या बहिणी बग बग्गीत बसून निघून गेल्या. सिंड्रेला घरच्या मागे मागे एका झाडाखाली जाऊन रडत बसली. तिचे रडणे ऐकून एक परी तिथे आली. तिने सिंड्रेलाची चौकशी केली. तिच्याबद्दल ऐकून परीला वाईट वाटले. ती म्हणाली, रडू नकोस. मी तुला आत्ता छान तयार करून मेजवानीला पाठवते. तिने चुटकी वाजवली आणि जादूने सिंड्रेलाचा पोशाख पोशाखाला अतिशय सुंदर झगा झगाकणारे बदलून दिलं झग्यामध्ये बदलून दिले. तिला हिऱ्याचे दागिने आणि चम चमचम करणाऱ्या चपला दिल्या. पुन्हा चुटकी वाजवून तिच्या केशभूषासुद्धा बदलून टाकल्या. सिंड्रेला अजूनच सुंदर दिसायला लागली. तिला या जादूवर विश्वास बसत नव्हता. पण तिला लगेच प्रश्न पडला, माझ्या आईने मला सगळी कामे सांग करायला सांगितली आहे. ती कामे झाली नाही तर नाही आणि तिला मी घरात नस ना दिसले नाही तर ती खूप चिरडेल चिडेल. परी हसली. तिने पुन्हा चुटकी वाजवली आणि सिंड्रेलाची सगळी कामे झाली. परी तिला म्हणाली, तुम्ही कामे तुझी कामे पण झाली आणि आईची काळजी करू नकोस. ती आता झोपी गेली आहे आणि उद्या सकाळीच उठेल. तू मेजवानीला जाऊन आपल्या आपल्यास ती तिला कळणार नाही पण नाही. सिंड्रेलाला जरा हायस हायसं वाटलं, पण ती म्हणाली, आता तर मेजवानी सुरूसुद्धा झाली असेल. इथेच किती उशीर झालाय. मी वेळेत पोहोचू शकत नाही. परीने त्यावरही मार्ग काढला. तिने आपल्या जादूने समोरच्या भोपळ्यापासून एक मोठी बग्गी बनवली. तिथेच तिथेच पळणाऱ्या दोन उंदरांवर जादू करून घोडे बनवले आणि बग्गी हा हाकायला एका उंदराला गाडीवर बसवले. सिंड्रेलाने अतिशय आनंदाने परीचे आभार मानले. परीने प्रेमाने तिला जवळ घेतले आणि मेजवानीचा आनंद घ्यायला सांगितला आणि सोबतच एक इशाराही दिला. माझी या वस्तूवरची जादू मध्यरात्री बारा वाजे वाजेपर्यंत संपेल आणि पुन्हा सगळ्या वस्तू आणि प्राणी पहिल्यासारखे होतील. त्यामुळे तू खबरदारी घे आणि मध्यरात्रीच्या आधी मेजवानीतून परत घरी ये. सिंड्रेलाने होकार दिला आणि ती बग्गीत बसून मेजवानीला गेली. ती तिथे पोहोचल्यावर तिची आलिश आलिशान बग्गी, तिचे कपडे आणि दागिने पाहून सर्वांना ती एक राजकुमारीच वाटली. सर्वांचे लक्ष तिच्याकडे होते. राजकुमारानेही तिला पाहिले. तिला आपल्यासोबत नृत्य करायला बोलावले. सिंड्रेलाला राजकुमाराने आपल्याला बोलावल्यामुळे खूप छान वाटले. तिने आनंदाने हसत त्यांची त्यांचे आमंत्रण स्वीकारले आणि त्यांच्यासोबत छान नृत्य केले. दोघांनी सोबत जेवण केले आणि बऱ्याच वेळ गप्पा मारल्या. तिचे घड्याळाकडे लक्षच होतेच. तिने मध्यरात्री जवळ येताच आपल्याला उशीर होईल असे सांगून राजकुमारांचा निरोप घेतला आणि पटकन आपल्या बग्गीत बसून घरी आली. तिच्या बहिणींनी तिला असे कधी न बघितलेल्या बघितल्यामुळे मेजवानीतही ती सुंदर मुलगी म्हण म्हणजे आपली सिंड्रेलाच हे लक्षात आले नाही. त्या त्या दुसऱ्या दिवशी आपल्या आईला त्या मुलींविषयी रंगवून सांगत होत्या की कसं ती मुलगी आपल्यावर राजकुमाराने इतर कोणाकडेही लक्ष दे दिले नाही. तो कसा फक्त तिच्यासोबतच बोलत बसला होता.
राजकुमाराने आपल्या मुलीकडे लक्ष दिले नाही म्हण म्हणून त्यांनी त्याची आई जरा हिरमुसली. त्याच्या गप त्यांच्या गप्पा ऐकू ऐकत ऐकत सिंड्रेला आपली रोजची कामे करत होती आणि राजकुमाराचा विचार करत होती. आतापर्यंत तिच्याशी कुणी इतकं चांगलं वागलं नव्हतं. त्यामुळे राजकुमार तिला खूप आवडायला हो आवडत होता. तिकडे राज राजकुमारालाही ती खूप आवडली होती. तो तिचाच विचार करत होता. तिला पुन्हा भेट भेटता यावं म्हणून पुन्हा राजकुमाराने तशी मेजवानी ठेवली आणि सर्व मुलींना बोलावले. त्या परीने सिंड्रेलाची पण राजकुमाराला भेटण्याची इच्छा आहे हे ओळखून पुन्हा तिची आपल्या जादूची जादूने मदत केली आणि मेजवानीला पाठवले आणि मध्यरात्री आधी परत यायचे सांगितले. राजकुमार कुमार आणि सिंड्रेला एकमेकांना भेटून खूप खुश होते खुश झाले. खूप आनंदाने त्यांनी नृत्य, जेवण, गप्पा यांत वेळ घातला. आज राजकुमारांशी गप्पा मारण्यात हरवून गेल्यामुळे सिंड्रेलाला वेळेकडे लक्ष नव्हते. घड्याळाचे ठोके सुरू झाले तेव्हा सिंड्रेलाला एकदम परीचा इशारा आठवला आणि ती तिथून पळाली. राजकुमाराला काय चाललंय हे कळलंच नाही. तिला पळताना पाहून तो तिच्यामागे धावला. पण तोपर्यंत ती राजमहालाबाहेर पडली होती. तिचे कपडे पूर्ववत झाल्यामुळे सेवकांना एक सद सध्या वे साध्या वेशातली मुली मुलगी बाहेर जाताना दिसली. पण राजकुमारांसोबत असलेली मुलगी बाहेर जाताना पाहिलीच नाही नव्हती. ती कुठे गेली हे कोणालाही कळलं नाही. राजकुमाराला तिने असे का केले असावे हीच ही हा विचार करून दुःख झाले. पण त्याला कोपऱ्यात तिच्या एका चमकदार चप्पल पडलेली दिसली. त्याने त्या चपलीला चपलीचा वापर करून तिला शोधायचे आणि तिच्याशी लग्न करायचे असं ठरवलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी सैनिकांना ती चप्पल देऊन शहरातल्या सगळ्या मुलींकडे जाऊन त्यांना ती चप्पल पायात बरोबर बसते का हे बघायला सांगितले. तिच्या पायात ती चप्पल बसेल आणि जिच्याकडे जोडीशी जोडीची दुसरी चप्पल असेल तीच आपल्याला आवडली मुलगी असणार असे राजकुमारांचा विचार होता. सैनिक सर्व शहरात फिरत फिरत सिंड्रेलाच्या घरी आले. ती त्यांनी आपले येण्याचे कारण सांगितले. सिंड्रेलाच्या दोन्ही मुली बहिणींनी ती चप्पल घालून बघितली पाहिली, पण त्यांना ती घात घातला घालता आली नाही. त्यांनी सिंड्रेलाला काम करताना बघितले आणि तिलाही चप्पल घालून बघायला सांगितले. तिच्या बहिणी विरोध केला. ही तर मे मेजवानीला आली न पण नव्हती, मग तिची हिची चप्पल कशी तिकडे पडेल? पण राजकुमारांच्या सर्व तरुण मु मुलींना चप्पल घालून दा बघण्याचा आदेश असल्यामुळे सैनिकांनी सिंड्रेलालाही ती चप्पल दिली. तिला ती बरोबर आली आणि सर्वांना आश्चर्य वाटले. तिने आपल्याकडे असलेली दुसरी छ चप्पल दाखवली. राजकुमारापर्यंत ही खबर गेली आणि तो तिला भेटायला आला. तिने सर्वांना आपली हर हकीकत सांगितली. राजकुमाराने तिला लग्नाची मागणी घातली आणि तिने आनंदाने होकार दिला. आता सिंड्रेला राजकुमाराशी लग्न करा करणार आणि उद्या ती राणी होणार हे समजल्यावर सिंड्रेलाची सावत्र आई आणि बहिणी खूप घाबरल्या. त्यांनी सिंड्रेलाचे आतापर्यंत खूप त्रास दिल्याबद्दल क्षमा मागितली. सिंड्रेलाने मोठ्या मनाने त्यांना माफ केले. सिंड्रेला आणि राजकुमारांचे धूमधडाक्यात लग्न झाले आणि त्यांनी एकमेकांसोबत आनंदा आनंदाने आयुष्य घातले. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडलीच असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा. आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी माझ्यासोबत आपल्या ह्या चॅनलवर राहा आणि मी तुमच्यासाठी अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आणीत जाईन आणि मला सपोर्ट करत राहा.